सबंध महाराष्ट्रानं बघितलं. सातेवाडीचं मैदान झालं, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मोठ्या मोठ्या चुरशी बघायला मिळाल्या. सगळ्यांचा लाडका बैल होता आज बकासूर आणि चित्र्या. फायनलला पब्लिकनं गाडी होती आणि मधी गाडी होती. वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत पळा वाटेगावकरांचा अंबरनाथ यांचा बादल. काय गाडी पळाली सर्जाची, काय सर्जाला बोला एवढं कमीच आहे. खरंच तो मालकासाठी आज पळाला सर्जा. सर्जाचा आहे तोंडावरती निकाल त्या सर्जानं आज घेतला आणि सबंध महाराष्ट्रानं बघितलंय. खरी भावपूर्ण श्रद्धांजली खरी आज सर्जानं करून दाखवली. कारण तुम्ही बघितलं जसे सर गेल्यापासून सर्जा नंबर करतोय, सर्जा नंबर करतोय, परंतु आज त्यानं एक तोंडावरती निकाल घेतला. पब्लिकनं पब पळाला सर्जा आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आणि खूप खूप आनंद झाला आज. या बैलगाडा क्षेत्रातला देवसुद्धा गुलालामध्ये होता, कारण कम्पेअर करू शकत नाही सर्जाचं देवासोबत, परंतु देव देवच आहे. कारण या बैलाला गुलालात आणलं आणि दाखवून दिलं सबंध महाराष्ट्राला या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूरने की आज पब्लिकनं पळाला, परंतु थोडासा पाऊस आला, गाडी पब्लिकनं लागली, त्याच्यामुळे थोडंसं जाऊ द्या, गुलाल महत्त्वाचा होता आपल्या बकासूरला आणि एक नंबर आपल्या सर्जनच करावा असं वाटत होतं, कारण की बकासूरकडे खूप नंबर आहेत, परंतु सर्जाकडे खूप कमी नंबर आहेत आहेत परंतु खूप आनंद झाला, खरंच आनंद झाला. ज्यावेळेस सेमीला ज्यावेळेस सर्जा पळाला, अभिजित भैया पवार तिथेच होते, सुनील मोरेंनी पुकारलं की ज्यावेळेस सर्जा मागे होता अर्ध्यातनं सर्जा पळ, सर्जा पळाला आणि बघितलं काय सर्जानं तोंडावर निकाल घेतला, सबंध महाराष्ट्रानं बघितला. आज खरंच खरंच मानला सर्जाला, मानला मी, कारण आपण तुम्हाला माहित आहे या बैलगाडा क्षेत्रात आपली आवडती बैल आहेत, त्यात सर्जा एक आहेच, एकमेव सर्जा पण आहेच. आणि त्या सर्जानं दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला की खरंच त्याच्यासोबत जर पळ पळणारा बैल जर चांगला असेल, ड्रायव्हर चांगला असेल, आणि विठ्ठल ड्रायव्हर आल्यापासून, छोटे ड्रायव्हर आल्यापासून तो सर्जा गुलालामध्ये आहे कायम. आणि आज अमर ड्रायव्हर ओंडकर एक प्रथमच बसले सर्जाच्या गाडीवरती आणि सर्जाला आज एक नंबर करून दाखवला. आज मालकाच्या डोळ्यात खरंच आनंदाचे अश्रू येत असेल असणार, कारण सगळ्यांना माहीत आहे खूप सर्जा जसा एकसष्ट लाखाला घेतल्यापासून पैरे व्यवस्थित होत नव्हते, पैरे जरी व्यवस्थित झाले तरी ड्रायव्हर व्यवस्थित नव्हता, ड्रायव्हर जरी व्यवस्थित असेल तर नशीब व्यवस्थित नव्हतं, नक्कीच एक नशीब साथ देत नव्हतं, परंतु आज सर्जाचं नशीब आणि सगळं आज सर्जाच्याच हातात होतं. काय खेचली गाडी सगळ्यांनी बघितलं. जरी फायनल जरी सर्जानं मारला असेल, परंतु जो सेमी जो मारलाय सर्जानं तो सगळ्यात बघण्याजोगा होता. बकासूरला विसरून नाही चालणार. आपल्या देवानं, त्या देवाबद्दल बोलणं एवढं शब्द नाहीत माझ्याकडे, कारण तुम्हाला माहितीच आहे त्या देवानं आज काय कमाल केली या. कारण की गट सेमी सुट्टाच काढलाय आणि फायनलला थोडंसं पावसामुळे पब्लिकनं गाडी लागली, त्याच्यामुळे तो बैल थोडासा कमी पळाला चित्र्या. पण जाऊ द्या, मी काय नावं ठेवत नाही बैल चित्र्या पण चांगलाच पळाला, थोडीशी कमी जास्त होत राहते, जाऊ द्या. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी आपल्या वेगाच्या शेवट सर्जा आणि बादलला. बादल एक टॉपचा बैल आहे बरं का, रँकिंगमध्ये तो टॉप टेनमध्ये मोडतोय, कारण की जाईल त्या मैदानात तो गुलालामध्ये दिसतोय बादल. परंतु बादलला पण चांगलाच आज खेचला सर्जानं, दाखवून दिलं सर्जा कसा ओढतो दोनशे फुटात. चांगलं शेमीला कळलं असेल बादलला पण, परंतु जाऊ द्या, हार जीत होत राहते. आज खूप छान वाटतंय, आज खूप दिवसांनी सर्जाने एक नंबर केलाय. एक स्वतःच्या स्वबळावर म्हणा तुम्ही, कारण बकासुरन दोघे असतात त्यावेळेस एक नंबर करतोय तो, मागे एक मैदान झालं त्यावेळेस करतो, पण ज्या टॉपच्या गाड्या असतात त्यात एक नंबर करतो, त्याला बहीण म्हणतात. आणि सर्जाने ते केलेलं आहे. परंतु एक अभिजित भैया पवार यांच्याकडून आल्यापासून मला वाटतं एक तिसरा किंवा चौथा एक नंबर असेल सर्जाचा. परंतु हा हे जे मैदान होतं त्या मैदानात आज डोळ डोळ्याचं पारणं फेडणारे लढती म्हणा तुम्ही त्या झाल्या, आणि त्या लढतीत आज सर्जानं बाजी मारली आणि बकासूरचं कौतुक करतोय, पुन्हा करतोय, करायलाच पाहिजे. बकासूर आपला देव आहे आणि तो आपला सगळ्यात आवडता नंदी आहे बकासूर. आणि बकासूरचं कमबॅक फायनलला चांगलंच झाले. आणि आता काय एक चित्र्याला गुलाल करून दिला आणि चर्चेत आणला. चित्र्या चर्चेत आता दोन ते तीन महिने होता, परंतु पुन्हा एकदा चर्चेत आणला आणि खूप सारे शुभ शुभेच्छा देतो मी. वेगाचा शेवट सर्जा यानं अभिजित भैया पवार यांचं नाव आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊन ठेवलं त्या सेमीनं. धन्यवाद.